टीपू सुल्तान के फोटो पे अरेस्ट करने का सिलसिला बंद मतलब बंद. भैया, ये पार्टी अलग है. ये पार्टी मार खाने वालों की नहीं है, ये पार्टी मारने वालों की है. और आपने आपको पता होगा, और आपको एक चीज पता होगा कि पुलिस लोगों को कस्टडी में लेती है. पता है आपको ये चीज कि अगर कुछ गलत होता है, पुलिस वहां पे पहुंचती है तो पुलिस लोगों को कस्टडी में लेती है. हमारे पार्टी में उल्टा चलता है, हम पुलिस को कस्टडी में लेते हैं. आणि ह्याचं मी तुम्हाला दोन उदाहरण देऊन सांगतो. आपल्या सर्वांना सोमनाथ सूर्यवंशी माहितीये का? सोमनाथ सूर्यवंशींबरोबर काय झालं हे सुद्धा माहितीये. आणि सोमनाथ सूर्यवंशींची केस लढायला बाळासाहेब आंबेडकर हे स्वतः काळा कोट घालून सुप्रीम कोर्टामध्ये गेले होते, हायकोर्टामध्ये गेले होते आणि त्यांनी सोमनाथ सूर्यवंशींसाठी लढून, कोर्टामध्ये लढून न्याय मिळवून दिला होता. एवढंच नाही तर परभणी पोलिसांनी सोमनाथ सूर्यवंशींचा पोस्टमॉर्टम व्हायला नाही पाहिजे याच्यासाठी सोमनाथ सूर्यवंशींची बॉडी एका अँब्युलन्समध्ये टाकून शहरभर फिरवायचं काम केलं होतं. म्हणजे मित्रांनो, तुम्ही समजून घ्या षडयंत्र काय होतं. एका बाजूला पोलिसांच्या मारहाणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशींचा जीव जातो, त्यांचा मृत्यू होतो. मग त्याच्यानंतर बाळासाहेब आंबेडकर ही डिमांड करतात की सोमनाथ सूर्यवंशींचा ऑन कॅमेरा, ऑन रेकॉर्ड हे तुम्ही पोस्टमॉर्टम केला पाहिजे. परभणीची पोलीस म्हणते आमच्याकडे लॅब नाहीये, आमच्याकडे त्या सुविधा नाहीयेत, आम्ही नाही करू शकत. बाळासाहेब आंबेडकर त्यांना म्हणतात की काही फरक पडत नाही, सोमनाथ सूर्यवंशींची पोस्टमॉर्टम ही ऑन कॅमेराच होईल. परभणीमध्ये जर सोय नसली तर औरंगाबादमध्ये जाऊन करू, पण सोमनाथ सूर्यवंशींची पोस्टमॉर्टम he on camera होईल. पोलिसांनी सोमनाथ सूर्यवंशींची गाडी एका अँब्युलन्समध्ये टाकून दिवसभर ती अँब्युलन्स शहराबाहेर न्यायचा प्रयत्न केला. हे वंचितचे कार्यकर्ते होते ज्यांनी पोलिसांच्या त्या गाडीचा पाठलाग केला. वंचितांच्या कार्यकर्त्यांनी पोलिसांचा अख्खा ताफा थांबवला, ती गाडी परत फिरवली आणि पोलिसांची गाडी घेऊन पोलिसांच्या गाडीला घेराव घालून ती गाडी जबरदस्ती औरंगाबादमध्ये आणली. औरंगाबादमध्ये सोमनाथ सूर्यवंशीचा ऑन कॅमेरा पोस्टमॉर्टम केला आणि त्या ऑन कॅमेरा पोस्टमॉर्टम मध्ये हे सिद्ध झालं होतं की सोमनाथ सूर्यवंशींचा मृत्यू हा पोलिसांच्या मारहाणीमध्ये झाला होता. आणि त्याच पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट घेऊन बाळासाहेब आंबेडकर औरंगाबादच्या खंडपीठामध्ये गेले, दिल्लीच्या सुप्रीम कोर्टामध्ये गेले आणि केस जिंकून सोमनाथ सूर्यवंशींना न्याय मिळवून दिला. आणि आज दिल्लीच्या सुप्रीम कोर्टाचा हा आदेश आहे की तमाम परभणीच्या पोलिसांनी ज्यांनी मारहाण केली होती त्या सर्वांवरती कारवाई झाली पाहिजे आणि त्यांना अटक झाली पाहिजे.
म्हणून मी म्हणतो की पोलीस आम्हाला कस्टडीत घेत नाही, आम्ही पोलिसांना कस्टडीत घेतो. दुसऱ्या बाजूला तुम्हाला कोथरूड पोलीस केस माहिती असेल. कोथरूडमध्ये तीन मुली होत्या दलित समाजाच्या. एक त्यांची मैत्रीण, घरी तिच्या अन्याय अत्याचार होत होता आणि सासरे मारत होते म्हणून पळून औरंगाबादवरनं पुण्याला आली आणि त्यांच्या तीन मैत्रिणींच्या घरी राहिली. तिचे सासरे पोलीसवाले होते. त्यांनी पोलिसांमधनं पुणे पोलिसांवरती दबाव टाकला. औरंगाबादवरनं गाडी पुण्यात आली. पुणे पोलीस आणि औरंगाबाद पोलीस या तीन मुलींच्या घरी गेले. त्या तीन मुलींच्या घरी त्यांची मैत्रीण तर सापडली नाही, पण ह्या तीन मुलींना पोलिसांनी विदाऊट वॉरंट उचललं, पोलीस स्टेशनमध्ये गेलं, त्यांना मारहाण केली, शिवीगाळ केली, जातीवाचक शिव्या दिल्या आणि त्यांना पोलिसांच्या गाडीमध्ये ठेवून दिवसभर एका पोलीस स्टेशनमधनं दुसऱ्या पोलीस स्टेशनमध्ये फिरवून बारा तास या तीन मुलींना टॉर्चर करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर वंचित बहुजन आघाडीची लोक त्या मुलींच्या मदतीसाठी पोचली. त्या तीन मुलींना घेऊन ते कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये गेले आणि कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्यांनी ही डिमांड केली की या पोलिसांवरती कारवाई व्हायला पाहिजे.